प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आपण पाहताय महाराष्ट्रामध्ये पर्यायानं देशामध्ये असेल लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांचीसुद्धा निवडणुकीची तयारी सुरू आहे. प्रत्येक मतदारनिहाय बैठका सुरू आहेत. कोण कुणाच्या विरोधात कोण उमेदवार असतील, काय राजकीय रणनीती असेल, मतांचं ध्रुवीकरण काय असेल, कुठला उमेदवार कुठल्या मतदारसंघातनं निवडून येईल, आपल्या प्रतिस्पर्धी जी आघाडी आहे त्यांचा कोण संभाव्य उमेदवार असू शकतो आणि त्याच्या विरोधात तुल्यबळ असा आपला कोण उमेदवार असेल, यावर सध्या चर्चा सुरू आहे, रणनीती सुरू आहे. आणि सुरू असताना गाव खेड्यापाड्यामध्ये ज्या गप्पा रंगल्या जात आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या गप्पांमधून महाराष्ट्राचं राजकीय समीकरण राजकीय समीकरण मतांचं ध्रुवीकरण, जातीनिहाय समीकरण हे कसं असेल आणि जी काही ह्या मधल्या काळामध्ये वर्षभरामध्ये दीड दीड दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जी काही राजकीय उलटपुलट झालेली आहे, ज्या पद्धतीने सत्तांतर झालं, त्यानंतर दोन विरोधी पक्ष हे ह्या ठिकाणी फोडले गेले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना ह्या पक्षाची दुही झाली, दोन गट निर्माण झाले आणि आता हे गट एकमेकांच्या विरोधामध्ये दंड थोपाडणार आहेत. मित्रांनो, ही सगळी राजकीय गणिताचे समीकरण करत असताना मतांच्या टक्केनिहाय म्हणजे त्यांची टक्केवारी किती आहे प्रत्येक समाजाच्या मतांची, यावर चर्चा करत असताना वेगवेगळे सर्वे हे दूरचित्रवाणीवाले, मीडियावाले आणि वेगवेगळ्या संस्था आहेत ह्या सर्वे करतात आणि ह्या सर्वेतनं नेमकं मतदारांचा कौल काय आहे हे यातून पाहिलं जाते.
आणि हे कौल, हे सर्वे कितपत यशस्वी होतात, कितपत खरे असतात हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. गेल्या वेळेस पाच राज्याच्या निवडणुकीच्या दरम्यान वेगवेगळे सर्वे सांगितले गेले, परंतु जेव्हा प्रत्यक्ष निकाल आला तर हा निकाल अगदी वेगळा होता. आणि सर्वे जे केलेल्या जे मीडिया होती त्या मीडियाच्या प्रावधान लोकांनी तो सर्वे केला होता, तो पोल ठरला. असो, तो काही आजचा माझा विषय नाही, परंतु महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश होईल का नाही ही फार मोठी राजकीय चर्चा ही सर्वत्र होत आहे. प्रामुख्याने सगळ्या दूरचित्रवाणीवरच्या चर्चासत्रामध्ये ही चर्चा रंगते. दिल्लीमध्ये इंडिया आघाडी जी महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळ ओळखली जाते, त्यांच्या अनेक मीटिंग्स झाल्या आणि त्यामध्ये ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेब, उद्धवसाहेब ठाकरे यांनी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत खरगे साहेब यांना तसा प्रस्ताव दिला आणि त्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीला ह्या महाविकास आघाडी आघाडीमध्ये, इंडिया आघाडीमध्ये समावेश करण्याच्या संदर्भातला निरोप येईल असं वातावरण मीडियाने निर्माण केलं होतं. तशा चर्चा रंगल्या होत्या, राजकीय वर्तुळामध्ये तसं बोललं जात होतं, परंतु प्रत्यक्षामध्ये अद्याप तरी वंचित बहुजन आघाडीचा समावेश हा महाविकास आघाडीमध्ये, इंडिया आघाडीमध्ये झालेला नाही. आपण पाहतो नेमकं हे का होत नाही, कारण महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश व्हावा हे इथल्या मतदारांची अपेक्षा आहे. फार मोठा इथला जो शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित असलेला बहुजन मतदार आहे, ह्या मतदाराला वाटतं की महाविकास आघाडीमध्ये आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी समा यांचा समावेश व्हावा आणि दोन्ही महायुती असेल, महाआघाडी असेल, यांची स समोरासमोर अशी लढत व्हावी. परंतु गेल्या वेळेसमध्ये ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसबरोबर ज्यांची जी चर्चा फिसकटली आणि वंचित बहुजन आघाडी एम I am बरोबर लढली आणि खूप चांगली मतं त्यांना ह्या निवडणुकीमध्ये मिळाली. संभाजीनगरमधून एम I एमचा उमेदवार निवडून आला, वंचितचा कुठलाही उमेदवार निवडून आला नाही. परंतु गेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये फार मोठ्या मतांची टक्केवारी रिपब्लिकन मतांबरोबर, आंबेडकरी विचारांच्या मतांबरोबर बहुजन समाजाची मोठी मतं, काही प्रस्थापित वर्गाची मतं ही वंचित बहुजन आघाडीला मिळाली. आणि ह्याही वेळेस फार मोठमोठ्या सभा प्रकाश आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत. त्यांच्याबद्दल सर्वसामान्य मतदारामध्ये कुतूहल निर्माण झालेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाला मानणारा मोठा वर्ग तयार झालेला आहे. आणि जर वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट झाली नाही आणि प्रकाश आंबेडकरांनी पुन्हा महाराष्ट्रामध्ये सर्व जागा लढला लढल्या तर त्याचा थेट फायदा भारतीय जनता पक्षाला होईल. आणि भारतीय जनता पक्षाला हे माहीत असल्यामुळे शिंदे गटाचे त्यांचे जे प्रवक्ते आहेत शिरसाट आमदार, ते असं सांगतात, आम्ही रेड कार्पेट टाकून सन्माननीय बाळासाहेबांचं स्वागत करतो. ह्यामुळं दोन्ही बाजूनी, मग ती महाविकास आघाडी असेल किंवा ती महायुती असेल, प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेकडे, वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेकडे सर्व मतदारांचं, उमेदवारांचं लक्ष लागून लागलेलं आहे की ही आघाडी कुणासोबत जाईल. वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना यांची युती झालेली आहे आणि त्यामुळे जे उद्धवसाहेब ठाकरे ते ह्या वंचितची बाजू इंडिया आघाडीमध्ये मांडतायत, त्यांना घेण्यासंदर्भातला त्यांचा प्रयत्न आहे. शरद पवार साहेबांनी मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं की त्यांनीसुद्धा वंचितला आणि बाळासाहेबांना या आघाडीमध्ये घेण्याच्या संदर्भात काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांकडे, अध्यक्षांकडे विनंती केली होती, परंतु अद्याप तसा काही निर्णय झालेला नाही. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनीसुद्धा मध्यंतरी वंचितला डिवचणारं विधान केलं होतं आणि प्रकाश आंबेडकरांच्या राजकीय विश्वासार्हतेवर त्यांनी प्रश्न निर्माण केला होता. परंतु लक्षात घ्या, आता परिस्थिती काय आहे आणि जर लोकसभाच्या निवडणुका ह्या आघाडीला जिंकायच्या असतील, इंडिया आघाडीला, तर प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाचं किती मताधिक्य आहे हे यांनी समजून घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आता महाविकास आघाडी कमजोर झालेली आहे, एकनाथ शिंदेंचा गट हा शिवसेना सोडून गेलेला आहे, त्यांना शिवसेना हे नाव बहाल झालेलं आहे आणि अजित पवार साहेबांचा गट हा सुद्धा आता त्यांना जाऊन मिळालेला आहे. त्यामुळं पक्षीय बलाबल काय म्हणतंय, राजकीय परिस्थिती काय आहे, मतांचं ध्रुवीकरण काय आहे, मतदार आणि उमेदवार कोण आहेत, सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे याची समज काँग्रेससारख्या बलाढ्य राजकीय पक्षाला नसेल असं निश्चितपणे नाही. आणि म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. पुन्हा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीची पुनरावृत्ती करण्याच्या अगोदर ह्या सर्व प्रमुख नेत्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि जर भारतीय जनता पक्षाला यांना हरवायचं असेल तर एकास एक उमेदवार जर देण्याचा असेल तर मग जे छोटे मोठे पक्ष आहेत, मग वंचित बहुजन आघाडी असेल, राज ठाकरेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा आपले राजू शेट्टी आहेत त्यांचा पक्ष असेल, रिपब्लिकन पक्षाचे वेगवेगळे गट असतील, शेतकरी कामगार पक्ष, अनेक छोटे मोठे पक्ष जे जिल्हास्तरीय जिल्हानिहाय पक्ष आहेत ज्यांचं त्या त्या ठिकाणी वर्चस्व आहे, प्रस्थ आहे, त्या सर्वांना सोबत घेऊन एकास एक लढाई जर लढली तरच खऱ्या अर्थानं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या इंडिया आघाडीला यश मिळणार आहे. मित्रांनो, प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये काय चर्चा होते ह्या चर्चेचा कानोसा मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि लवकरच काँग्रेसला सुबुद्धी सुचो आणि ह्या वंचित बहुजन आघाडीला आदरणीय प्रकाश आंबेडकरांच्या ह्या आघाडी पक्षाला यांनी सोबत घेतलं आणि रणनीती आखली आणि उमेदवार ठरवले आणि सामोपचारानं समंजसपणानं जर ही आघाडी ह्या निवडणुकीला सामोरं गेली तर ह्या निवडणुकीमध्ये ह्या आघाडीला यश मिळण्याची शक्यता आहे. अन्यथा पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसला जे काही झालं त्याची पुनरावृत्ती होईल हे सर्वत्र सांगायला आता पुन्हा भविष्य करायची, भाष्य करायची गरज नाही, ते सर्वांना कळून चुकलेलं आहे. म्हणून ह्या आघाडीने आपले राजकीय निर्णय हा लवकर जाहीर करावा अशी महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांची भावना आहे. त्यांची ही भावना मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा ह्या राजकीय समीकरण जे काही यापुढे होणार आहे ते निश्चितपणे आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याशी चर्चा करू, या याचा कानोसा घेऊ आणि तुर्तास ह्या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, राजकीय समीकरण करणारा, राजकीय विश्लेषण करणारा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला निश्चितपणे सांगा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करून आज तूर्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.